तुम्हाला माहिती आहे कुठलं काम थांबलंय माझं? ह्याने केलं केलं, याच्यावरचं कोण तर आहेच की. हे बघा, ह्यांचं काय काय चाललं होतं त्यावेळी मी गावातच होतो. त्यानंतर वाचल्या सगळ्या तुमच्या बातम्या, खूप बघून सगळं ते मजा वाटत होते ते वाचताना. दोघे एकदम बसलेला बघून तर लईच मजा वाटली. असं कुठं घडलंय काय? हे फक्त इथंच घडू शकतं, एवढं लक्षात घ्या.
पण अण्णा, या सगळ्याचा विकास कामावर परिणाम होईल.
काय होत, ज्याला विकास काम कसं करून घ्यायचं माहिती आहे, तो इथल्या याच्याकडे बघत बसत नाही, तो करून घेत असतो. ह्यांनी नाही दिलं म्हणून माझं टाक्याचं काम थांबलं का? ह्यांनी नाही दिलं म्हणून 5.2 किलोमीटरचं पाईपलाईन थांबवलं का? ह्यांनी किती विरोध केला, कोण सहकार्य केलं मला? पण नाही. पण मी ते पाईपलाईनचं सुद्धा चालू करून टाक्या पण मंजूर करून आणल्या, सेवरेजचंही काम करायला लागलो, अंडरग्राऊंड ड्रेनेजचं करायला, त्या प्रदूषणाचं काम करायला लागलो, सगळं करायला लागलो ना, मंजूर करून आणायला लागलोय. हाय आमच्या ते आम्हाला मदत करतायत. हे काय इथले लोक, हे यांना काय, हे राजकारणात गुंतलेले लोक आहेत, विकासात नाही. आता काय काळजी करू नका. वस्त्रोद्योगात ज्या अडचणी आहेत विजेच्या वगैरे, त्याची उत्तर मी दिलेली आहेत परवा.
आमदार, आता 2च महिने राहिले आचारसंहिता, त्याच्या अगोदर होणार काय सगळे?
सगळं होणार, त्याच्या आधी होणार. पाण्याचा प्रश्न सुटणार. पाण्याचा प्रश्न सुटणार याचा अर्थ 2 महिन्यात पाईपलाईन पूर्ण होणार आहे असं नाही, पण ठोस त्याच्या बाबतीतला निर्णय होणार. आणि ichalkaranjiला नवीन पाईपलाईन येऊपर्यंत, ते पाणी येऊपर्यंत नदीचं आता आहे ती योजना बळकट होऊन 100% ichalkaranjiला पुरेल एवढं पाणी मिळणार. आता मी बोर गावातले जवळजवळ 52 बोर बंद पडलेल्या बोरच्या मोटारी दुरुस्त करून दिल्या. 52 ठिकाणी इलेक्ट्रिकल जे काय बोर होते ते बंद पडलेले होते, कोणीही बघत नव्हतं, 5-10 वर्ष झाले बंद होते, काही बोर तर 15 वर्षाच्या पुढे बंद होते. ते सगळे सगळे काढून ते रिपेरी करून चालू करून दिले. ते रेकॉर्डवर 2-2 वेळा ते रिपेरी झालं असं त्यांच्यात आहे, पण ते परवा प्रत्येक बोरच्या ठिकाणी तिथं लोकांनी उत्स्फूर्तपणानं त्या बोर रिपेरी व्हावं म्हणून मागणी केली, रिपेरी झालं, लोकांनी त्याची सुरुवात केली आणि आज वापरायला लागले. माझं परत एक तुम्हाला सांगणं आहे की ichalkaranjiची पाणी टंचाई दूर व्हावी यासाठी काम प्रशासन करत नाही. ichalkaranjiची पाणी टंचाई दूर व्हावी यासाठी प्रशासन सहकार्य करत नाही, काम करत नाही. आमचे विरोधक सुद्धा पाणी प्रश्न सुटावा यासाठी चांगल्याला चांगलं म्हणून सहकार्य करत नाही.
त्याचं उत्तम उदाहरण ichalkaranjiमध्ये 100 प्लॅन्ट, फिल्टर प्लॅन्ट मंजूर झालेले आहेत. ते 100 फिल्टर प्लॅन्ट चालू झाले नाहीत, हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. तुम्हाला एक साधं उदाहरण देतो, साधं. आत्ता जे ichalkaranjiला फिल्टर प्लॅन्ट आम्ही बसवले, ichalkaranjiला जेवढे फिल्टर प्लॅन्ट आता बसलेत त्याची कॅपॅसिटी 2000च्या कॅपॅसिटीचा प्रत्येक प्लॅन्ट आहे. आता नगरपालिकेकडे मी दिलेले 100 आणि त्याच्या आधीचे 24 प्लॅन्ट कार्यान्वित होते, म्हणजे 124 प्लॅन्ट 2000 लिटर डिस्चार्जचे होते. म्हणजे रोजचा एका प्लॅन्टचा डिस्चार्ज किती झाला? 24,000 लिटर झाला. 2000 लिटर पर आवर असा असते गणित त्याचं. त्याचं एकूण त्याचं फिल्टर कॅपॅसिटी ती त्याप्रमाणे काउंट होती, त्यात कमी जास्त होतं, सगळंच काय याप्रमाणे कॅल्क्युलेट होत नाही. पण दिलंय त्या कार्ड 50 त्याच्यात तक्रारी आणि त्यात अटी घालून ते कार्ड दिले, ते कॅन्सल करा आणि 1 रुपये टाकून आम्ही जे आधी केलं होतं कॉईन प्रमाणे त्याप्रमाणे 100 प्लॅन चालू करा. 1 रुपये कॉईनला 10 लिटर पाणी, याप्रमाणे ते चालू करा. 100% गावाला एक दिवस सुद्धा पाणी टंचाई होणार नाही असं माझं ठाम आहे. माणसाला पाणी किती लागतं याचं एक जागतिक सूत्र आहे. प्यायला आणि अन्न शिजवायला मिळून माणसाला रोज पाणी किती लागतं त्याचं जगाचं एक संशोधन करून एक शास्त्र त्याच्यात त्याने एक निष्कर्ष काढलाय. तो निष्कर्ष म्हणजे अंदाजे 3.5 लिटर पाणी प्रतिडोई, लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत ॲव्हरेज सांगतो, प्रति डोई 3.5 लिटर पाणी लागतं. मी कशाला जास्त ते लक्षात घ्या, प्यायला आणि अन्न शिजवायला, कपडे धुवायला, आंघोळ करायला एकही सांगत नाही मी. इसेन्शियल गोष्टी कुठल्या, एक प्यायला आणि दुसरं अन्न शिजवायला चांगलं पाणी लागतं. हे फिल्टर पाणी 60 लाख लिटर आपल्याकडे उपलब्ध आहे. आपली गरज किती आहे? आमची 3 लाख लोकसंख्या आहे. 3 लाख गुणिले 3.5 म्हणजे किती झाले? 10.5 लाख. आमच्याकडे 60 लाख आहे. का वापरत ते पाण्याने? का फिल्टर प्लांट चालू करत नाही? का लोकांना पाणी टंचाई आहे म्हणून एक वेगळं वातावरण तयार करायला मदत करतात हे अधिकारी? कुणाशी हात मिळवणी करून हे सगळं करायला लागले? एका बाजूला आम्ही ठामपणानं सांगतो ichalkaranjiला पाणी कमी नाही, ते असं असतं ना, पाणी कमी आहे दाखवायसाठी म्हणून प्रयत्न त्यांचा असतो.
पाणी नाही हे दाखवायसाठी असतो. साधं उदाहरण आहे, कृष्णा योजनेतल्या दोन्ही मोटारी बदलायच्या आहेत. तिथं जे जुनं आताच जॅकवेल बांधलेलं आहे त्याचं त्यांना टेक्निकल ते सस्टेनेबल त्या वज त्या नवीन मोटरचं आणि व्हायब्रेशनला तिथलं स्ट्रक्चर टिकते की नाही त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून पाहिजे, अजूनही देत नाही नगरपालिका, महापालिका. साधे साधे विषय. रस्ते उकरायला पैसे भरायला लागतात, पैसे भरा. कुठे एखादं वांदा आला तिथं जाऊन उभा राहून सोडवतो म्हणत नाही. हे करत असताना कुणाला तरी एखाद्याचं नुकसान झालं तर भरून देतो म्हणायला पाहिजे का नाही? त्याच्या संबंधी बोलत नाही. म्हणजे केवळ हात झटकायचं काम ते करतात. या कुठल्याही प्रश्नावर त्यांचं काही म्हणजे काहीच त्याच्यामध्ये याच्यात काहीही म्हणजे काहीही ते काम करत नाहीत अशा पद्धतीचे चित्र. म्हणून मी ईर्ष्येनं कृष्णा पाईप योजनेचं काम मी करायला लागलो. इचलकरंजीचा आता जवळजवळ आता ते थोरात चौकापर्यंत पाईपलाईनचं आणलंय आता काम. त्याच्या पुढं आता काय इथंपर्यंत येऊन आडवं गेलं की झालं, ह्या इचलकरंजीतलं काम संपलं. एक पीस राहणार आहे मध्ये ताकवडे ते शिरडोनच्या मधला, आणि एक पीस राहणार आहे शेवटचा टप्पू आहे तिथं काही घरं आता व्हायब्रेशन व्हायला लागले म्हणून तिथं आम्ही राहुलला जायला सांगितलं. आता जाऊन तिथं जाऊन उभं राहून सांगा, आणि प्रसंग पडला त्या घराला काय धक्का लागला, कुणाची भिंत कोसळली किंवा चिरा गेल्या तर प्रकाश आवाडे स्वतःच्या खर्चानं करून देतील हे सांगून या म्हणून सांगितलं. नगरपालिका महापालिकेला त्या लोकांनी विचारलं, आमच्या शेजारी हे व्हायब्रेटर लावलाय, तुम्ही ब्रेकर लावून दगड काढायलाय, तिथे एखाद्या आमची भिंत चिरली तर तुम्ही करणार का नाही? त्यांनी सांगितलं आमच्या हातात काही नाही, विचारून असली उत्तर. म्हणून तिथले लोक मग ते काम बंद ठेवायला लावलं त्याने, कारण त्यांची घरं हादरायला लागली. हे सांगायला तयार नाहीत आम्ही करून देतो म्हणून. मी राहुलना सांगितलं तुम्ही आज जावा तिथं आणि जाऊन प्रत्यक्ष त्या लोकांना गावातले चार लोक घ्या, तिथं जाऊन सांगा, त्यांना मध्यस्थी द्या, त्यांना जामीन द्यायला लागलं तर गावातल्या दोन लोकांना, आणि काय नुकसान झाले तर भरून देतो म्हणून सांगून या जावा. कोण मुद्दा म्हणून अडवत नाही, पण असा काय प्रसंग आला तर ताकदीनं इचलकरंजीच्या साठी आम्ही करालोय. अधिकारी म्हणायला तयार नाहीत, अंगावर घ्यायला तयार नाहीत, अशी परिस्थिती आहे. कारण त्यांना हे देखावा पाहिजे इचलकरंजीच्या पाणी टंचाईचा. माझं म्हणणं आज इचलकरंजीला पाणी टंचाई नाही आहे. मी फिल्टर प्लांट चालू करा की कुणाला कसं पाणी काय पडते बघूया गावात.
अहो, काही विरोधकांच्या नगरसेवकांच्या पैकी काही लोकांनी जाणीवपूर्वक प्लांट कुठं बसवायचे याची पत्र दिली नाहीत अजून काही लोकांनी. ते नुसतं कुई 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 करणाऱ्यापैकी आहेत सगळी. मागे एकदा बोलले की सभेत. आता पाणी सोडवायला प्लांट आणून दिला, तो बसवायचं कुठं? तुमच्या वार्डात तुम्हाला पाहिजे ते जागा, ते सुद्धा सांगत नाही, पण सभेत सांगतात पाणी नाही, ते बघत नाही. काय त्याच्यावर बोलत नाही मी, तेवढे काय बोला एवढं ते आवश्यक मी नाही, त्याला महत्व देऊ नका त्या लोकांनी, पण या विषयाला महत्व. सगळ्यांना धन्यवाद.
हे पण सांगा.
त्याचं काम प्रत्यक्षात 15-20 दिवसात त्याची कामं चालू होती. आचारसंहितेमुळे थांबलं होतं सगळं.
MGP झाले.
ते 6 टाक्या ज्या मंजूर झाल्यात, MGP त्याचं काम बघायला लागलंय. MGPच्या सगळे मान्यता मिळून गव्हर्नमेंटनं सगळे लास्ट स्टेजला आता ते MGP मला मी परवा विचारलं तर आमचं आता आचारसंहितेमुळे टेंडर बिल्डर सगळे थांबलेत म्हटले. आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही ताबडतोब महिन्याभरात काम चालू करणार आहे. आता तेही काम चालू होईल, बाकीचीही कामं चालू होतील. आता धडाधड कामं चालू होतील गावात. आता कामं सगळीकडे राहिले सगळेच चालू होतील. आता इथं खालचं जे आपलं रवींद्रनाथ टागोरच्या तिथलं चालू झालं. 12 नंबर शाळेमध्ये म्हाडाची शाळा होती, ती 99 वर्षे लीजनं ती शाळेची जागा ती नगरपालिकेला दिली. त्या ठिकाणी.